मेट्रो मार्गाचे उद्घाटन न झाल्यानं महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्याच्या हट्टापायी पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या मार्गिकेचे लोकार्पण रखडले. पंतप्रधान मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाल्याने मेट्रो मार्गिकेचे लोकार्पण पुन्हा एकदा रखडते की काय ही भीती पुणेकरांना सतावते. जनतेच्या पैशातून तयार करण्यात आलेली मेट्रो मार्गिका तयार असूनही कोणा एका व्यक्तीच्या हट्टासाठी ती वापरविना पडून राहणे हा जनतेच्या पैशांचा अपव्यय आहे, असे म्हणत महाविकास आघाडीने आज जिल्हा न्यायालय येथे आंदोलन केले.
हर्डीकरचं करायचं काय? अरे या हर्डीकरचं करायचं काय? अरे त्या पुण्याचा अपमान करणारा मोदींचा, अरे पुण्याचा अपमान करणारा मोदींचा, अरे पुण्याचा अपमान करणारा मोदींचा. अरे सुरू करा, सुरू करा, अरे सुरू करा, सुरू करा.
तुमच्यात दम नाही तर आमच्यात दम आहे, आम्ही ही मेट्रो सुरू करून दाखवतो. फक्त एक टेक्निशियन द्या, ड्रायव्हर द्या, आम्ही या ठिकाणी मेट्रो आम्ही सुरू करून दाखवतो. मेट्रो आमच्या हक्काची आहे, आमच्या पैशाची आहे, ती सुरू झाली पाहिजे, ही या ठिकाणी आमची मागणी आहे.
अरे सुरू करा, सुरू करा
पुण्याची मेट्रो. या ठिकाणी हा पुणेकरांचा अवमान आहे. नरेंद्र मोदींच्या खिशात हा पैसा नाही, हा पुण्याच्या टॅक्स मधला पैसा आहे. नरेंद्र मोदींची सभा चिखलात होऊ शकत नाही या कारणास्तव कालचं उद्घाटन रद्द करण्यात आलेलं आहे आणि म्हणून काल आम्ही इशारा दिला होता. आजही आम्ही आंदोलन संपल्यानंतर आतमध्ये जायचा प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी बघा, कालच्या चिखलामध्ये मोदींची सभा होणार नाही या पोटी 4 कोटी रुपये खर्च केलेली कालची सभा होऊ शकली नाही, म्हणून कालचं मेट्रोचं उद्घाटन या ठिकाणी रद्द करण्यात आलं. मुळात हा पुणेकरांचा अवमान आहे. जी मेट्रो 3 वर्ष उशिरा चालू होतीये ती मेट्रो फक्त मोदीजींना त्यांच्या एकूणच बाष्पळ गप्पांकरता भाषणाला व्यासपीठ मिळाले नाही म्हणून जर रद्द करण्यात येत असेल तर हा पुणेकरांचा अवमान आहे, पुणेकरांच्या टॅक्सच्या पैशाचा अपव्यय आहे. ही मेट्रो काय मोदींच्या खिशातल्या पैशातून चालू होत नाही, तर पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशातून चालू होते. त्यामुळे हा अपमान आम्ही सहन करणार नाही, म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मेट्रोच्या दरवाजावर आंदोलन करण्यात आलं होतं. आम्ही पुणेकर ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ते उद्घाटन केलेलं आहे, आमच्या दृष्टीने उद्घाटन झालेलं आहे, पण पुण्याच्या मेट्रोच्या एका अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीरपणाने कबुली दिलेली आहे की 29 तारखेला मोदी आजारी पडले काय, परदेशी गेले काय, पुण्याची मेट्रो 29 तारखेला दुपारी धावलेली दिसेल. त्याच्यामुळे पुणे पोलिसांचा सन्मान राखत आम्ही हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे, पण हे आंदोलन संपलेलं नाही. 29 तारखेला जर मेट्रो चालू झाली नाही तर लाखो पुणेकरांना घुसून घेऊन आम्ही आतमध्ये घुसू आणि ती नका मेट्रो नक्की चालू.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली उद्घाटन आहेत. आज पुणे शहरामध्ये काँग्रेसने पुण्याचा डीपी केला मेट्रोचा आणि याच्या केले असताना याच्यामध्ये जनतेचा पैसा हा कर रूपाने गेला नाही पाहिजे, कधी जाहिरातबाजी नाही केली आणि काम करत राहिले. पण 16, 18, 22, 23 आणि 24 5 वेळा टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनांना पंतप्रधान येतात. मग पंतप्रधान आता आचारसंहिता करावं लागेल देशातल्या नागरिकांना की पंतप्रधानांनी कुठली उद्घाटन केली पाहिजेत. डोळ्यासमोर निवडणूक ठेवून काल करोडो रुपयाचा जनतेचा पैसा पाण्यामध्ये घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं हेच म्हणणं की काल उद्घाटन जर होणार नसेल तर केबिनमधून 29ला करण्याचं कालच करायला पण होतं. आज आम्ही आंदोलन जाहीर केलं. संविधानाला अनुसरून ज्या लोकशाहीमध्ये जे जे करता येईल ते पुणेकरांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमचं हेच म्हणणं आहे की पुणेकरांना वेठीस न धरता आजच्या आजच ही चालू झाली पाहिजे होती, पण पोलिसांचं प्रेशर, प्रशासनावर असलेलं पंतप्रधानांचं प्रेशर याच्यामुळे आज त्यांनी चालू नाही केले. पण त्यांचे अधिकारी आज आमच्या सगळ्या अध्यक्षांना भेटलेत आणि त्यांनी कबूल केलं की 29 तारखेला कोणी येऊ ना येऊ, तुम्हाला पुणेकरांना आम्ही मेट्रो देऊ. आणि आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन आजचं आंदोलन थांबवलेलं, परंतु ते आंदोलन थांबलेलं नाही. 29 तारखेला नाही झालं तर प्रशांत जगताप ज्याप्रमाणे म्हणले की लाखो पुणेकर घुसू आणि त्यांना रस्त्यावर आणू.
मी पुण्यात सिंहगड रोडला राहतो. मी आता PMTच्या बसने सिव्हिल कोर्टच्या स्टॉपपर्यंत आलो आणि इथून मला आता स्वारगेटला जायचं होतं. तर स्वारगेटला जाण्यासाठी गेलो तर ते म्हणे उद्घाटन झालेलं नाही. म्हटलं काल तर ठरलं होतं आपलं उद्घाटन झाल्याचं, तर केलं असतं तर मी आता लगेच नवीन मेट्रोचा आनंद घेतला असता. आणि सोयी, कारण का आता PMTच्या बसला मी आलो, इतकी गर्दी, मी उभं राहून आलेलो आहे. तर सगळ्या ज्येष्ठ नागरिक, बाल आबाल वृद्ध, मुलां शाळेत जाणं वगैरे याच्याकरता मेट्रोची सोय केली. पण जर उद्घाटनाअभावी ती जर आज मला सोय मिळाली नाही याचं मला खंत वाटतं.
कसा त्रास झाला, काय हेळसांड झाली?
काय नाही, मी PMTच्या बसने उभा आलो, सिव्हिल कोर्टचं तिकीट काढलं, पण इथून जायचं होतं मला स्वारगेटला. पण स्वारगेट इथून पाहू म्हटलं सिव्हिल कोर्टमधून, पण ते म्हणे आमचं उद्घाटन नाही झालं. तेवढं तिथे आंदोलन वगैरे चालू होते, पाहिलं. आता ठीक आहे, मी ते एक ज्येष्ठ नागरिक आहे, मला काय कुठल्या पक्षाशी घेणं देणं नाही, पण आमची सोय लवकरात लवकर करावी.
म्हणजे तयार आहे, फक्त मोदींची वेळ मिळाली नाही म्हणून असं उद्घाटन थांबवलं, तर काय वाटतं?
नाही, मोदींनी याच्यावर पैसा दिला असेल सेंट्रल गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, त्याबद्दल वाद नाही. पण जर उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आम्हाला थांबावं लागत असेल तर हे मला काही बरोबर वाटत नाही. कारण एक तर पुण्यामध्ये आता मी आलो, PMT ला खूप गर्दी, ओला उबरचे एवढे पैसे लोक देऊ शकत नाही, आणि त्याच्यातून जर कधी ही सोय झाली तर फार बरं होईल. उद्घाटना वाचून थांबवणं हे मला काही संयुक्तिक वाटत नाही. तुम्हाला वाटलं असतं तर एखाद्या ज्येष्ठ नागरिक किंवा एखादा कोणी चांगला माणसाकडून आजही उद्घाटन करू शकले असते, तर काय झालं नाही मग आज? ती मंडळी जर आली होती ना, मधुकर निकम, सिंहगड रोडला राहतो.
नोट दिलेली आहे की 29 तारखेला मेट्रो सुरू होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहेत. त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे. ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे. त्याच्यामुळे 29 तारखेला 100% पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट असा प्रवास करू शकतील.
आज काय कारण होय सर बंद?
प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट बघतं, त्याचं असेसमेंट चाललेली आहे.
तरी साधारण अंदाजे काय खर्च झाला?
हा, किती खर्च आहे?
मी तुम्हाला म्हटलं की उद्घाटन झालं की त्याच्यानंतर लगेचच जे आहे प्रवासी प्रवास करू शकतील.
100 कोटी, 100 100 कोटी.
100 कोटी. सोनवणे साहेब, आज
साधारण अंदाजे खर्च किती झाला?
तुम्ही प्रमुख आहात, तुम्हाला माहिती हवं किती खर्च झालाय.
त्याचं आमचं ते प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट आमचं करत आहे, ते असेस करत आहे. ऐन वेळेला काही जागा वगैरे बदल झाल्या होत्या, त्याची सर्वांची कॉस्ट असेस करणं चाललेलं आहे.
असं म्हटलं जातं की मोठा खर्च वाया गेला, तर काय सांगाल?
नाही बघा, आता असं असतं, काही डिझास्टर आहे, आपण पाऊस पडला आहे, नॅशनल डिझास्टर होतं, ऑरेंज अलर्ट होता, शासनाने देखील हे केलं होतं, त्याच्यामुळे प्रवाशांना
अहो, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. हा, मग तरी हा बोलतायत ना.
नाही, थांबा.
जे सभेला येणार आहेत त्यांना त्रास होऊ नये त्यामुळे ती सभा आपण कॅन्सल करण्यात आलेलं, उद्घाटन करण्यात आलं आहे.
तुम्ही या सरका जरा.
पण लवकरच 29 तारखेला ती सुरू होत आहे.
मी काय यांच्या बरोबर उभं राहिले, तुम्ही काय करता?
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.